कर्जत शहरातील दिवसेंदिवस गंभीर होत चाललेल्या पाणी टंचाईच्या प्रश्नासह इतर मूलभूत समस्यांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होत असल्याचा आरोप करत आज कर्जत शहर बचाव संघर्ष समितीनं प्रशासनावर जोरदार हल्लाबोल केलाय. आज बुधवार सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी समितीच्या पदाधिकाऱ्यांनी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं कर्जत नगरपालिकेत धडक देत मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांना निवेदन सादर केलं. या आंदोलनाचं नेतृत्व ॲडव्होकेट कैलास मोरे यांनी केलं. नागरिकांनी प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त करत सांगितलं की कर्जत शहरातील अनेक भागांमध्ये केवळ करंगळी एवढंच पाणी येतं, तर इतर काही ठिकाणी नळाला पाणीच येत नाही. कमी दाबानं होणाऱ्या पाणी पुरवठ्यामुळे दैनंदिन जीवन विस्कळीत झालंय. निवेदनात केवळ पाणी पुरवठा नव्हे तर रस्त्यांची दुरावस्था, कचरा व्यवस्थापनातील त्रुटी, नाल्यांची स्वच्छता आणि वीज पुरवठ्यातील अडचणी या सर्व मुद्द्यांचा समावेश करण्यात आलाय. समितीचा आरोप आहे की प्रशासन या गंभीर समस्यांकडे कासवगतीनं लक्ष देत आहे. मुख्याधिकारी तानाजी चव्हाण यांना इशारा देत समितीनं स्पष्ट म्हटलं की शहरातील पाणीपुरवठा आणि मूलभूत सुविधा तातडीनं सुधाराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलनाचा मार्ग अवलंबावा लागेल. कर्जत शहरातील वाढत्या लोकसंख्येमुळे पाणी टंचाईचा प्रश्न अधिकच गंभीर बनलाय. नागरिकांचा संयम आता संपत चालल्याचं दिसून येत असून प्रशासनानं ठोस पावलं उचलावीत अशी एकमुखी मागणी संघर्ष समितीनं केली आहे.